बाजूला विनोद आहेत, तिकडे सुभाष आहेत, अगदी मी सुद्धा आता त्या ज्येष्ठांच्या यादीमध्ये आलेलो आहे. आपली जबाबदारी आता पुढची पिढी हा भगवा झेंडा घेऊन पुढे जाईल कशी, त्याला मार्गदर्शन करणं ही आहे, ही आपली जबाबदारी आहे. आणि ज्या वयामध्ये सुभाष तुम्ही, मला आठवते सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साल, काय वय होतं हो तुमचं? हा, चोवीस. आणि कोण होतं तुम्ही, किती पैसे घेऊन आला होता शिवसेनेत आणि काय किती पैशात लढलो होतो महापालिका? हा, सत्तर हजारामध्ये सत्तावीस नगरसेवक, तीन हजार रुपये, तीन हजारामध्ये खैरे साहेब गुलमंडी वॉर्डात जिंकले होते. मग आहे ना, लोक देतात की नाही पैशाला? लोक सगळेच काही लोक गद्दार नसतात, सगळीच लोक लाचार नसतात. आत्ता उलट संधी आहे. मी नेहमी संकटामध्ये संधी शोधणारा माणूस आहे. जेवढं संकट मोठं तेवढी संधी मोठी. आता सगळे तिकडे जात आहेत आणि महाराष्ट्र आज देखील आपल्याकडे आशेने आणि अपेक्षेने बघतोय, कारण महाराष्ट्राला फक्त आणि फक्त आशा ही आपल्यासाठी, आपल्यावरती आहे. कारण हा ही लोक गेलेली नाही, तुम्ही पण जाऊ शकत होतात ना, तुम्हाला सुद्धा तिकडे गेल्यानंतर पोट कल्याण झालं असतं की नाही? मग नाही गेलात. लोक परीक्षा बघतायत, कोण आहे विकाऊ कोण आहेत आणि टिकाऊ कोण आहेत. विकाऊ जाऊ देत, विकले, त्यांचा भाव पन्नास कोटी रुपये आणि सगळं ठरलेलं आहे, त्यांच्यावरती आता सारखं बोलण्याची गरज नाही. आपली निष्ठा ही महाराष्ट्राच्या मातीशी आणि महाराष्ट्राच्या मातेशी आहे, हे ज्या दिवशी लोकांना आपण पटवून देण्यात यशस्वी होऊ त्यावेळेला या सगळ्या माता आणि महाराष्ट्राची माती आपल्याला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. असो, एकदा बोलायला लागलं तर मग थांबता नाही येणार, पण मला परत आता मुंबईला जायचं आहे. तुम्ही लवकरात लवकर गटप्रमुख एकदा नेमा आणि त्यांच्या मेळाव्याला मी परत एकदा आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणत्या तोंडाने वंदे मातरम म्हणणार? ज्यांच्यावरती देशद्रोह्यांचे साथीदार म्हणून आरोप केले त्यांना सुद्धा तुम्ही त्यांच्याही मांडीला मांडी लावून बसताय. मग उद्या काही जण म्हणतात उद्या दाऊद इब्राहिम सुद्धा आला तरी त्याच्यावरती एक गोमूत्र शिंपडून त्याला पक्षामध्ये घेतील, घेऊ शकतात. आणि हिंदुत्वाचा ठेका काय फक्त भाजपने नाही घेतलेला आहे. मी तर त्यांना जाहीर आव्हान देतोय की जर भाजपा खरंच हिंदुत्ववादी असेल ना आणि आम्हाला हिंदुत्व शिकवण्याचा प्रयत्न करत असतील तर आधी त्यांच्या फडक्यावरचा त्यांनी हिरवा रंग काढून दाखवावा.
त्यांनी आपली शिवसेना का फोडली? कारण आपला भगवा जो डौलदारपणाने फडकतोय त्याला कुठेतरी डाग लावायचा. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की आपल्या भगव्यावरती, आपला भगवा भगवाच आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, हिंदुत्वाचा भगवा आहे. त्याच्यावरती निशाणी छापू नका, निशाणी वेगळी छापा. कारण भाजपचा तोच एक धंदा आहे, भगव्यामध्ये फूट, ह्याचा भगवा वेगळा, त्याचा भगवा वेगळा, ह्याचा भगवा वेगळा. नाही, भगवा हा भगवाच आहे, भगवा हा एकच आहे. भगवा छत्रपती शिवरायाचाच भगवा आहे जो शिवसेना प्रमुखांनी आपल्या हातात दिला. आणि आज मला समाधान आहे, आनंद आहे की अनेक ठिकाणी आपले भगवे जे पहिले आपण लावत होतो ते भगवे पुन्हा डौलाने फडकताना मला दिसतात. निशाणी आपली मशाल आहेच, तशी आपली पूर्वीची सुद्धा निशाणी होतीच, पण कधी आपण झेंड्यावरती निशाणी नव्हती छापली, कारण आपली ती ओळख ही भगवाच आहे. हा भगवा म्हणजे शिवसेनाच, ही शिवसैनिकाचीच निशाणी आहे. त्याच्या पलीकडे दुसरा कोणी तो भगवा हातात घेण्याचं धाडसच करू शकत नाही. तर ते एक सुरू करा. आणि त्यांनी जे काही भ्रम सुरू केलेला आहे हिंदुत्वाबद्दल, यांचं म्हणजे भाजपचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे, आणि यांचं देशप्रेम सुद्धा हे बेगडी देशप्रेम आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या वेळेला प्रचाराला लागाल तेव्हा भाजपच्या या ढोंगाला बळी पडू नका, अपप्रचाराला तुम्ही बळी पडू नका आणि जनतेला सुद्धा बळी पडू देऊ नका. त्यांच्यावरती टीका करताना त्यांच्या कारभाराचे वाभाडे काढा. जसं मुंबई महापालिका त्यांनी लुटले, छत्रपती संभाजीनगर महापालिकेत सुद्धा आता काय शिल्लक ठेवलं असेल मला माहिती नाहीये. जिथे जातील, अहो साधी गोष्ट आहे, आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून मुंबईमध्ये सुरुवात केली. योजना संपूर्णपणे आपली, मांडणी पूर्ण आपण केली, सुरुवात करताना आपलं सरकार पाडलं गेलं आणि फीत त्यांनी कापली. बरं, फीत कापली हरकत नाही, ठीक आहे. शेवटी आपला उद्देश काय होता की गोरगरिबांना स्वस्तात किंवा मोफत मोफत तिकडे उपचार मिळाला पाहिजे. ठीक आहे, रिबीन तुम्ही कापताना कापा, हरकत नाही, पण सेवा द्या. ठाण्यामध्ये एक त्यांनी म्हणजे ठाण्याची एक मी बातमी वाचली की तिकडे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि आतमध्ये काय साड्यांचं दुकान. हा एवढा भ्रष्टाचार करता. तर भ्रष्टाचार काय केलाय तो नेमकेपणाने बोट ठेवा. आपण चांगलं काम काय केलंय ते नेमकेपणाने लोकांना सांगा. आपण चांगलं काम काय करणार आहोत ते नेमकेपणाने, म्हणजे नुसतंच आगपाखड करून चालणार नाही. एखादा पक्ष नालायक आहे हे सांगणं बोलणं खूप सोपं आहे, पण आता आपण सांगू का शकतो? कारण अडीच वर्ष आपण सरकार यशस्वीपणाने चालून दाखवलेलं आहे.
अगदी जागतिक आणीबाणीसारखं संकट, आणीबाणीच होती ती, जागतिक आरोग्यातली आणीबाणीच होती. त्या कठीण काळात सुद्धा मला अभिमान आहे एका गोष्टीचा किंवा समाधान आहे की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, अगदी पोलीस दल आहे, प्रशासकीय आहेत, सगळे अधिकारी, तुम्ही जनता आहे, तुमच्या सहकार्यामुळे त्या काळात देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा, माझा नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा नंबर हा देशात नंबर एक होता. आणि आता जर बघाल तर लाज वाटते, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा नंबर दहावा आहे आणि महाराष्ट्र महाराष्ट्र देशामध्ये नंबर एक वर आहे, पण तो भ्रष्टाचारामध्ये नंबर एक वर आहे. हा एवढा फरक गेल्या तीन एक वर्षामध्ये झालेला आहे. हे लोकांना नीट दाखवा आणि लोकांच्या डोळ्यावरची जी पट्टी त्यांनी बांधली आहे, संभ्रम घोटाळा, हा संभ्रम घोटाळा दूर केलात ना तरी लोक स्वतःहून येऊन आपल्याला मत देतील. आणि